नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी दीपाली आणि मी माझं दिवसभराचं शेड्यूल उरकून माझ्या चुलत जावेच्या इकडे हळदी कुंकवासाठी चालले होते. तर ती जाव कमी आणि मैत्रीणच जास्त आहे. तर तिथं गेल्यानंतर ना एक पाच मिनटं लाईट गेली होती, तर त्या लाईटमध्ये मी शूट घेतलेलं थोडंसं, तर ते खूप छान वाटलेलं मला. आणि मग आम्ही सगळ्यांनी, ही आहे अपर्णा, तर ती माझी चुलत जाव आहे आणि तिच्या घरीच हळदी कुंकू होतं. तर तिला मी बोलले की आपण बाकीच्या बायका येस तोपर्यंत थोडं थोडं शूट घेऊया आणि व्हिडिओ माझा म्हणजे कंप्लीट होईल. तर त्यानंतर मी शूट घेतलं. तर ह्या आहेत मनीषाताई, तर यांचं शूट घेतलं आणि ह्या म्हणे की मी तुमच्यात पहिल्यांदाच येणार आहे, तुम्ही पण माझं पण शूट घ्या. तर ही आहे दीप्ती. तर ह्या सगळ्या माझ्या चुलत जावा आहेत आणि यांचं आणि माझं रिलेशन मैत्रीसारखंच आहे. त्या जावा कमी आणि मैत्रिणीच जास्त आहेत. तर या आहे चुलत सासूबाई, ही आहे अंकिता आणि ही आहे आरती. तर ह्या सगळ्या खूप छान मैत्रिणी आहेत. आणि ह्या सगळ्यांचं काय चाललं होतं, तर आधीच अपर्णाने सगळी तयारी केली होती आणि ह्या म्हणे की आम्हाला शूटिंग शूटमध्ये यायचं आहे, तर आम्ही पण अपर्णाला तयारी करू लागतो. तर सगळी तयारी ऑलरेडी असतानाही ह्या फक्त ॲक्टिंग करत होत्या की आम्हाला पण शूटमध्ये घ्यायचं आहे म्हणून व्हिडिओमध्ये यायचं आहे. आणि यांची ॲक्टिंग पाहून मला खूप हसायला येत होतं. तर हळदी कुंकू खूप छान झालेलं आमचं. तर आणि अपर्णाने एकटीने खूप छान तयारी केली होती. आणि यानंतर ना आम्ही सगळ्यांनी एकमेकीला हळदी कुंकू लावून घेतलं. तर सिरियलमध्ये एक एकीचं चाललं होतं आणि अपर्णाने आम्हाला वाणही वाटून दिलं. तर त्यांनी प्लेट्स आणल्या होत्या सगळ्यांसाठी. आणि ह्या बाकीच्या मंडळींचे वेगळ्याच कमेंट चालू होत्या, त्याच्यावरून सगळे एक एक जण हसत होत्या. आणि लहान मुलांचं वेगळंच चालू असतं, कोण काय करतंय कोण काय करतंय, तर त्या ते पाहत असतात. आणि अपर्णा एक एकीला हळदी कुंकू लावत होती आणि आम्हाला छान असा व्हिडिओ काढायचा होता म्हणून आम्ही शूट मी शूट घेत होते. ते एक एकीचं करून. आणि आजचा दिवस इतका छान गेलेला की दिवसभर मी काम केलं आहे असं वाटलंच नाही मला. तर अर्धा तास एक तास मी होते या मैत्रिणींसोबत. तर यांच्यासोबत असताना एवढं छान वाटलं की दिवसभराचा थकवा कुठे निघून गेला हे पण कळलं नाही. तर आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू घेतलं आणि सगळ्यांनी एकमेकांना तिळगुळही दिला आणि खूप छान असं हळदी कुंकू साजरं झालं. तर आणि त्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी फोटोशूट वगैरे करून घेतले. तर सगळ्यांची इच्छा होती की मला आम्हालाही व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि
मला आहे जोडी.
आप अपर्णाने
रवींद्र नावाची नाव घेते, सुखी आहे आमची जोडी.
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. माणिकरावांचं नाव घेते, हळदी कुंकाचा दिवस.
आणि ह्या दोघींनी नाव घेतलेलं आणि आम्ही त्यानंतरनं.